अवधूत चिंतन श्री guru dev Datt shree Swami samartha जय जय Swami samartha. मित्रांनो, असेच नवनवीन Swami sandesh पाहण्यासाठी सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, ज्याप्रमाणे आभाळातून पडणारं पाणी कुठल्या ना कुठल्या रस्त्यानं समुद्रापर्यंत पोहोचते, त्याचप्रमाणे निस्वार्थ भक्त कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचतातच. जसे आज तुम्ही या संदेशाद्वारे माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आणि प्रार्थना कोणत्या ना कोणत्या मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचतेच. जर का स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, निंदा आणि टीका याला घाबरू नकोस. निंदा आणि टीका आयुष्याच्या वाट्याला आलीच पाहिजे. जर तुझी स्तुती झाली तर तुझे प्रगतीचे मार्ग बंद होऊन तू गर्विष्ठच्या दिशेला जाशील. त्यामुळे तुझी निंदा आणि टीका करतात त्यांच्याकडे तू दुर्लक्ष कर, तेच तुला प्रगतीच्या वाटेवर घेऊन जातील. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, मला माहीत आहे तू जीवनामध्ये खूप दुःख यातना सहन करत आला आहेस. खूप अशा प्रसंगाला तोंड देत आला आहेस ज्या असहनीय आहेत. कृपा करून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे सर्व दुःख संपून तुला एक नवीन मार्ग मिळेल. तुझ्या आयुष्यात एक नवीन अध्यायाला सुरुवात होईल. माझ्या प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात येथे लोक छोट्या छोट्या अडचणींना हार मानतात, तेथे थोडीशी हिंमत असेल तर विजय तुमचाच आहे. त्यामुळे प्रत्येकाची वेळ बदलते आणि ती केव्हाही बदलू शकते. त्यामुळे कधीही कुणाचा अपमान करू नका, कुणाला कमी लेखू नका. तुम्ही शक्तिशाली असाल, पण वेळ अपेक्षेपेक्षा खूप जास्त शक्तिशाली आहे. आयुष्यात जेव्हा काही वाईट वेळ येते तेव्हा धीर धरा, कारण वेळ कोणतीही असो ती नक्कीच निघून जाते, पण सोबतच काहीतरी तुम्हाला नवीन धडा शिकवून जाते.
आयुष्यात माणूस चुका करून जितका दुःखी होत नाही तितकाच चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो. त्यामुळे तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टी घडून गेल्या आहेत त्याच्याबद्दल विचार करणं सोडून दे. स्वतःला विनाकारण चिंतेत टाकू नकोस, ते विसरून जा. नव्याने नवीन आयुष्याला सुरुवात कर, कारण ते आठवून फक्त आणि फक्त दुःखच मिळणार आहे. त्याचा त्रास तुलाच होणार आहे. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्या व्यक्तीची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेलं दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेलं सुख सर्वांना मिळावे. नक्कीच तुम्ही त्याच्यातलेच एक असाल. सहमत असाल तर हो बरोबर आहे, स्वामींची कृपा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुमच्या चांगल्या कर्मावर कुणीही शंका घेतली तर हरकत नाही, तर दुःखी होऊ नका, कारण शंका नेहमीच सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. त्यामुळे स्वतःला दुःख देणे बंद करा. जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही. माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी कामे करतो. निदान इतरांचे नुकसान होणार नाही त्याचा विचार करतो. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा. आयुष्यात बदल येतच राहतात. प्रत्येक छोटासा बदल नव्या यशाचे कारण ठरू शकते. म्हणून आयुष्यातले बदल स्वीकारा. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा नेहमी वाईटपणावरच झाली तर मुकेसुद्धा बोलायला लागतात. मनात कधीही बदल्याची भावना ठेवू नका. ज्याने तुमचे वाईट केले आहे त्याचे वाईटच होते. तेव्हा संयम ठेवा. सर्व गोष्टी देवावर सोडा. जीवनात समस्या येतातच, तेव्हा शांततेने विचार करा. वाईट वेळ येते तेव्हा चांगल्या वेळेची किंमत आपल्याला कळू शकते. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते ढवळू नका, म्हणजे ती घाण शांत होते. जेव्हा जीवनात समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा. यावर उपाय नक्की सापडेल. तुमची स्वप्न पूर्ण होणार की नाही याचा विचार करू नका.
धाडसी लोकांचे हेतू कधीही अपूर्ण राहत नाही. त्यांचे कर्तृत्व चांगले असते, त्यांच्या आयुष्यात कधीही अंधार नसतो. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे चांगले दिवस येणार आहे. देव जेव्हा जेव्हा परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती वाढवतो, जेणेकरून मनुष्य अजून सामर्थ्यवान बनू शकतो. लक्षात ठेवा, जीवनात नेहमी चांगले वागा, कधीही माणुसकी सोडू नका आणि सतत चांगले काम करण्याचा प्रयत्न करा. shree Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.